मुंबई गोवा महामार्गावर दासगाव येथे वॅगनार कारला अपघात, एक जण गंभीर तर चार जण किरकोळ जखमी. चुकीच्या डायव्हर्सनमुळे परिसरात अपघात होत असल्याचा स्थानिकांचा आरोप.
मुंबई गोवा महामार्गावर महाड तालुक्यात दासगाव गाव हद्दीत रविवारी रात्री वॅगन आर कार आणि ट्रक यांच्यामध्ये अपघात झाला. या अपघातामध्ये एक जण गंभीर जखमी तर चार जण किरकोळ जखमी झाले. सर्व जखमींवर महाडच्या ट्रामा केअर युनिटमध्ये उपचाराकरता दाखल करण्यात आले आहे. रविवारी दिवसभरातील हा दुसरा अपघात असून या परिसरात सकाळी झालेल्या अपघातामध्ये एका तरुणीचा मृत्यू झालाय. तर या आठवड्याभरात दासगाव खिंड ते वहुरगाव हद्दीदरम्यान अनेक छोटे अपघात झाले आहेत. महामार्ग बांधकाम ठेकेदार कंपनीने चुकीच्या पद्धतीने डायव्हर्जन ठेवल्याने हे अपघात होत असल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जात आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.